सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. शहापूरात शिवसेना उबाठाचे भगवा शिवबंधन अभियान. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भगवा शिवबंधन अभियान सुरू करण्यात आले असून जिल्हा प्रमुख कुंदन पाटील व तालुका प्रमुख कुलदीप धानके यांच्या नेतृत्वाखाली शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद गटानुसार दौरा सुरू करण्यात आला आहे. 24 जून ते 28 जून असा हा दौरा असणार आहे. दौऱ्यादरम्यान सर्व शाखा प्रमुख व निष्ठावंत शिवसैनिकांच्या भेटी घेऊन त्यांना बाळासाहेब ठाकरेंची प्रतिमा प्रदान करून त्यांच्याशी मुक्त संवाद साधण्यात येत असून शिवसैनिकांना शिवबंधन बांधण्यात येणार आहे. या दौऱ्याची सुरुवात ज्येष्ठ शिवसैनिक ठाणे ग्रामीणचे उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे यांची भेट घेऊन करण्यात आली. दौऱ्याच्या पहिल्या दिवशी मळेगाव जिल्हा परिषद गटातील शिलोत्तर, साटगाव, शेनवा, मळेगाव, कुडशेत, बेडीसगाव, मुगाव, अस्नोली, गेगाव, अल्याणी तर किन्हवली गटातील शेलवली, किन्हवली, शिवाजीनगर, मानेखिंड, खरीड, फोफोडी, कानवे, चेरवली, ठुणे तर सोगाव गटातील बर्डेपाडा, सोगाव, सावरोली या गावांना भेटी देऊन तेथील व आजूबाजूच्या गावातील शाखा प्रमुखांची व निष्ठावंत शिवसैनिकांची भेट घेऊन त्यांच्याशी जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख तसेच उबाठाच्या इतर पदाधिकाऱ्यांनी मुक्त संवाद साधला.
aajcha maharashtra Marathi news, Manohar Patole, Shahapur.